काम न करताच 85 लाख रुपयांचं बिल महापालिकेकडून उकळलं. Kolhapur महापालिकेतील या अनागोंदी आणि भ्रष्ट प्रकाराची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. अशा प्रकारे आणखी काही कंत्राटदारांनी अधिकाऱ्यांना हाताशी धरून महापालिकेला लुटल्याचं बोललं जात आहे. अशाच परिस्थितीत Kolhapur महापालिकेच्या वतीनं गेल्या 5 वर्षात झालेल्या सर्वच विकास कामांचं थर्ड पार्टी ऑडिट करावं अशी मागणी शिवसेना ठाकरे गटानं केली आहे. महापालिकेतील भ्रष्ट अधिकारी, ठेकेदार आणि त्यांची पाठराखण करणारे लोकप्रतिनिधी यांची साखळी मोडून काढण्यासाठी आयुक्त मंजुलक्ष्मी यांनी आता कडक लक्ष्मी व्हावं अशी मागणी करण्यात आली आहे. शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी आणि माजी नगरसेवक सत्यजित कदम आणि सुनील कदम यांनी 4 दिवसांपूर्वी 85 लाख रुपयांचा ड्रेनेज घोटाळा बाहेर काढला. तर अशाच पद्धतीनं आणखी एका न केलेल्या कामापोटी 25 लाख रुपये उकळल्याचं बोललं जात आहे. या पार्श्वभूमीवर आज शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले, सुनील मोदी यांच्या शिष्टमंडळानं महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी यांची भेट घेतली. महापालिकेत सुरू असलेल्या अनागोंदी आणि भ्रष्ट कारभाराबद्दल अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, शहर अभियंता रमेश मस्कर यांच्यासह अधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांनी चांगलंच धारेवर धरलं. 100 कोटी रुपयांचे रस्ते, गांधी मैदान दुरुस्ती, रंकाळा तलाव सुशोभीकरण अशा विविध कामातील अनियमितता, भ्रष्टाचार, गैरव्यवहार याबाबत प्रशासनाला जाब विचारण्यात आला. Kolhapur महापालिकेतील भ्रष्ट साखळी मोडून काढण्यासाठी आयुक्त मंजुलक्ष्मी यांनी आता कडक लक्ष्मीची भूमिका घ्यावी अशी सूचना रविकिरण इंगवले यांनी केली.
विकास कामाला आमचा कसलाही अडथळा नाही, कधीही नसणार. पण एक विनंती केली आम्ही मॅडमना की मॅडम, आपलं नाव मंजू लक्ष्मी असल्यामुळे आम्ही नम्रतेनं आपल्याकडं पाहतो, पण आपण जरा कडक लक्ष्मीच्या भूमिकेमध्ये आला तर टक्केवारीचे आमदार देखील सुरळीत होतील, महानगरपालिकेचे अधिकारी देखील सुस्थितीत येतील आणि Kolhapur चा विकास होईल. शिवसेना शहर प्रमुख या नात्याने मी त्यांना आणखीन एक विनम्र आवाहन केलं जिल्हा प्रमुख या नात्यानं की आपण कडक लक्ष्मीच्या भूमिकेत आला तरच ह्या Kolhapur चं कल्याण होईल, अन्यथा हे टक्केवारी बादशाह पूर्णपणे टक्केवारी घेऊन Kolhapur चं नुकसान करते.
Kolhapur शहरातील विकास कामं रखडण्यात आणि भ्रष्टाचार, गैरव्यवहार होण्यासाठी टक्केवारीचा राजा अशी ख्याती असणारे एक आमदार आहेत. ते आणि त्यांचे कार्यकर्ते टक्केवारीसाठी ठेकेदारांना वेठीला धरतात असा खळबळजनक आरोपही रविकिरण इंगवले यांनी पत्रकारांशी बोलताना केला.
टक्केवारीचा राजा घोषित राजेश क्षीरसागर आहेतच. 5 कोटी रुपये निधी गांधी मैदानाला आणला, अशा खोट्या वल्गना केल्या. 1 कोटीचं काम करून कॉन्ट्रॅक्टर पळून गेला.
का पळून गेला? तर 5 कोटीमधलं निधी जो आलेला आहे, 5 कोटी निधी, त्याचे टक्केवारी देताना अक्षय त्याच्या अंगावरच्या त्या कपडे राहतील का ना, अशी परिस्थिती कॉन्ट्रॅक्टर लोकांची या राजेश क्षीरसागर व त्यांच्या सहकार्याने केलेली आहे.
Kolhapur शहरात विकास कामांचं थर्ड पार्टी किंवा शासन स्तरावर ऑडिट व्हावं, झालेल्या कामांची श्वेतपत्रिका काढावी, अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष जागेवर जाऊन कामाचा दर्जा आणि गुणवत्ता तपासावी अशा मागण्या कार्यकर्त्यांनी केल्या. यावेळी प्रतिज्ञा उत्तुरे, विशाल देवकुळे, रीमा देशपांडे, दीपाली लाड, जहिदा खान, महेश उत्तुरे, किरण पडवळ यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.